उद्या लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी मतदान. महाराष्ट्रातील अकरा जागांवरती होणार मतदान. दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. आता कोणता पक्ष कोणासोबत हे उद्धव ठाकरेंमुळे घडलं, राज ठाकरेंचा घणाघात. तर शरद पवार फोडाफोडीच्या राजकारणाचे जनक, राज ठाकरेंचा टोला. पुण्यातील झोपडपट्टी परिसरामध्ये भाजपकडून पैशांचं वाटप, आमदार रवींद्र धंगेकरांचा आरोप. तक्रार करूनही कारवाई होत नसल्यानं धंगेकरांचा पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या. मुलाखतीमधून शिंदेंच्या शिवसेनेसह मोदी आणि शहांवरती ठाकरेंचा हल्लाबोल. महाराष्ट्रासोबत गद्दारी झाली, महाराष्ट्र ही गद्दारी सहन करणार नाही, ठाकरेंची टीका. उद्धव ठाकरेंची मुलाखत म्हणजे काळूबाळूचा तमाशा, चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. तर मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंमध्ये औरंगजेबाचे गुण दिसून आले, नितेश राणेंचा घणाघात. संभाजीनगरात अनधिकृत गर्भनिदान केंद्र उद्ध्वस्त, एकोणीस वर्षीय तरुणीकडून लाखोंचा ऐवज जप्त. गारखेडा परिसरामध्ये आरोग्य विभागाची मोठी कारवाई.